प्रसन्न ओवी भूमी पवार अनमोलवाडी गाड्या सुटल्या. आणि दहावरती सोनू शेट काळे कुरकुंडी हा या मैदानातला ऐंशी सुटला, ऐंशी सुटला आणि ऐंशीचा रणसंग्राम चालू झाला. पुढे उभं राहणारे नऊ नऊ गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष ठेवा. अतिशय सुंदर कसं डबल लिंबू. ए, इकडे राखीव तासाने गाडी आली बघा. गाडी क्रमांक ऐंशीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय भगवान ग्रुप भावे यांचा लकी सीट आणि जय बाबा प्रसन्न आर्वे यांचा बादशाह या गाडीचा निकाल आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. येत्या नव्वद वाले गाड्या आता आणि निकाली पंच दोन ते पेंडिंग निकाल आहेत ऑब्जेक्शन वाले, तेवढे दोन्ही निकाल बघून घ्या.
ऐका ना, सहासष्टचा गट बघायचा आहे, त्यांचं डिपॉझिट जमा आहे. जुना आणि परंपरेचं नामवंत मैदान सालाबादप्रमाणे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मौजे कदमवाडी, तालुका खाट.